मुलगी झाली हो! दीपिका रणवीर आई बाबा झाले, चिमुकलीचं आगमन. अभिनेत्री दीपिका पादुकोण हिने गोंडस मुलीला जन्म दिला आहे. दीपिका रणवीर आई बाबा झाले आहेत. दीपिका पादुकोण आणि रणवीर 2 दिवस आधी सिद्धिविनायक मंदिरात दर्शनाला गेले होते. त्यानंतर शनिवारी दीपिका रुग्णालयात दाखल झाली. त्यानंतर आज दीपिका पादुकोणला मुलगी झाल्याची माहिती समोर आली आहे. बॉलिवूड इंडस्ट्रीबाबत बातम्या देणाऱ्या विरल भयानी यांनी त्याच्या इंस्टाग्राम पेजवर ही बातमी दिली आहे. दीपिका पादुकोण आणि रणवीर सिंह यांनी त्यांच्या पहिल्या बाळाचं आगमन झालेलं आहे. मुंबईतील रुग्णालयात दीपिका पादुकोणनं गोंडस मुलीला जन्म दिला आहे. दीपिका आणि रणवीरच्या आयुष्यातील नवीन अध्यायाला सुरुवात झाली आहे. ही गोड बातमी कळता चाहत्यांकडून दीपवीरवर कौतुकाचा वर्षाव होताना दिसत आहे. चाहते कमेंट करत दीपिका आणि बाळासाठी शुभेच्छा देत आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.